राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन दोन हजार बावीस नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्षे रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिला आहे. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. पिनाकेश्वर महादेव मंदिर, जातेगाव येथे रस्ता, पार्किंग सुविधा, पाणी पुरवठा सेवा यांचे बांधकाम. पिनाकेश्वर मंदिर हे नाशिक जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र असून येथे नाशिकसह जळगाव, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील भाविक मोठ्या संख्येने भेट देतात. त्यांना या सुविधांचा लाभ होत आहे.
श्री रामांनी स्थापन केले हे पिनाकेश्वर देवस्थान एकोणीसशे पासष्ट साली संत जनार्दन स्वामींनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून हे मंदिर स्थापन केलं. विशेषतः श्रावण या पवित्र महिन्यामध्ये तिसऱ्या सोमवारी एक ते दीड लाख लोक पायी पाणी घेऊन, गोदावरी नदीचं पाणी घेऊन अभिषेक करण्यासाठी या पवित्र अशा ठिकाणी येत असतात. परंतु या मंदिरात येण्यासाठी रस्ता नव्हता, चांगल्या पद्धतीचा रस्ता नव्हता, त्यामुळे अनेक भाविकांची येण्याची गैरसोय होत होती. कॉन्क्रिटीकरण रस्ता हा इथे तयार झाला, त्यामुळे अनेक भाविकांची येण्याचा इथे योग येतोय. सार्वजनिक बांधकाम विभागाने खूप मोलाचं सहकार्य केलं, त्यांनी वेळोवेळी येऊन इथल्या कार कामाची दखल घेतली आणि चांगल्या पद्धतीचा रस्ता, पार्किंग सेट इथे तयार करून दिलं आणि अनेकही कामं त्यांचे प्रस्तावित आहेत, ते काम पिनाकेश्वर त्यांच्या हातून करून घेऊ हीच प्रार्थना करतो.
नांदगाव येथे शासकीय गोदामाचे बांधकाम. नांदगाव शहरातील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या आवारालगत एक हजार आठशे मेट्रिक टन क्षमतेचं धान्याचं गोदाम बांधण्यात आलं आहे. इथं गोदामाच्या मुख्य इमारतीबरोबरच कार्यालय इमारत, संरक्षण भिंत, पार्किंग शेड आणि पोच मार्गाचं कामही करण्यात आलं आहे. गोदामाची साठवणूक क्षमता जास्त असल्याने पुरेशा धान्याची साठवणूक करून लाभार्थ्यांना वेळेवर धान्य देणे शक्य होत आहे.
पूर्वीचे गोदाम पाचशे मेट्रिक टनचे होते, आत्ताचे नवीन शासकीय गोदाम हे अठराशे मेट्रिक टनचे. या गोदामामध्ये आणि येण्या जाण्यासाठी गाड्यांना कोणतीही अडथळा होत होत नाही आणि इथून पंच्याण्णव शासकीय धान्य दुकानांना धान्य जाते कोणत्याही प्रकारची, आणि हमालांना स्वतंत्र व्यवस्था आहे, इथं राहण्याची पण स्वतंत्र व्यवस्था आहे, कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही इथे. पूर्वी खूप अडचणी यायच्या.
म्हणजे वाहतूक वाहतूक करण्यासाठी अडथळा, माल धान्य स्टोरेजसाठी अडथळा यायचा. पूर्वीच्या गोदाममध्ये जर सोळा टायर वाहन आलं तर तिथं लावण्याची खूप अडचण निर्माण व्हायची. आता इथे राष्ट्रीय महामार्गाच्या शेजारी गोदाम असल्यामुळे वाहतुकीची कोणतीही कोंडी निर्माण होत नाही आणि इथं फिरण्यासाठी पण वाहन फिरण्यासाठी भरपूर जागा असल्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. आणि गोदाम थोडंसं उंच असल्यामुळे नवीन गोदाममुळे घुशींची पण कोणती अडचण येत नाही.
ग्रामीण भागातील जनतेला आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यास महायुती सरकार कायम कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली झालेल्या या कामांमुळे नांदगाव मतदारसंघाच्या विकासाला गती मिळणार आहे.